हरीच्या पार भक्ता
Hey guys, Kase hat tumhi? Welcome back to my YouTube channel. तर गाईज, आज मी आले आहे पुण्याला आणि पुण्यामध्ये माझ्या मम्मीला जायचं होतं खंडोबा मंदिरला. तर मी आली आहे आकुर्डीमध्ये. तर तुम्ही बघू शकता की मंदिर खूप छान असं सजवलेलं आहे. तर चला जाऊया आतमध्ये आणि मी दर्शन घेते आणि तुम्ही माझ्यासोबत दर्शन घ्या. तर चला.
चाललेला कार्यक्रम कंटिन्यू होऊ द्या. दर्शनाला येते सारे भक्तावडीन. भंडाऱ्यात सोनं कर, भंडाऱ्यात सोनं, भंडाऱ्यात सोनं या जेजुरी जेजुरी होत भंडाऱ्यात सोनं ग, भंडाऱ्यात सोनं.
केतन दादा काळभोर बरं का, काळभोर पाटलांनी
दोन दर्ग काळभोर शंभर रुपये दिले. पिवळं सोनं पाहण्यासाठी जेजुरीला जावा, सोमतीच्या दिवशी तिथे आनंद लुटावा. खंडोबाची भक्ती करीत हर पल भाना, बाळक चंदन गात सदा गुणगान. खंडोबाची भक्ती करीत हर पल भाना, बाळक चंदन गात सदा गुणगान. या जेजुरीला गाना होत भंडारा. तीर्थ ठिकाण कोण हौसन रचिल खंडोबाच ठाण, हौसन रचिल खंडोबाच ठाण. भंडारात सोनं जेजुरी गणाला होत
त्या बाई.
शिव मल्हार कोट बोलाला खंडोबा जागरणाला. शिव मल्हार कोट बोलाला खंडोबा जागरणाला. शिव मल्हार कोट बोलाला, शिव मल्हार कोट बोलाला.
आर भक्तासाठी धावत आला आला खंडोबा जागरणाला.
पाटील बरं का, उदार नजरे एकशे अकरा रुपये या खंडेरायाच्या बलिभांडासाठी आणि या कार्यक्रम.
त्या दैत्याला नऊ खंडात आनंद झाला जागरणाला.
शिव मल्हार येळकोट बोलाला खंडोबा जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोलाला खंडोबा जागरणाला.
श्री शिवाने अवतार धरिला, निवळा वाघ झाला, हाती खडग खंडा घेतला, वारुस झाला गेला दैतावर. शिकार केला हरीच्या पायारती भगवान खंडेराया.
सुहास पाटील यांच्यातर्फे शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
चला माई, चला पुढं. चला चला माई, पुढं चला. चला पुढे, चला पुढे.
एक मिनिट.
चला पुढे, पुढे चला, बस झाले फोटो, चला चला पुढे.
घेतलास ना? ते आता कशात घेणार? कशात घेणार? हा.
बाजीराव मेत्रे यांच्यातर्फे एकशे एक रुपयाची देणगी आल्याबद्दल धन्यवाद.
Hey guys, दर्शन खूप छान असं झालेलं आहे आणि तुम्ही पण दर्शन घेतलं असेल माझ्यासोबत. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. खूप छान असा उरूस भरलेला आहे इथे आणि विकायला अशा खूप काय काय गोष्टी आहेत, पण माझ्याकडे इतका वेळ नाही आहे, सो मी आता घरी निघालेले आहे. तर चला जाऊया. आणि गाईज, अचानक प्लॅन ठरला होता आणि काय बोलू आता मी.
गाईज, मी घालून आलेले आहे काळी कपडे आणि मी काही नाही करू शकत आहे त्याला. सो.
Hey guys, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुमचे पण दर्शन खूप छान झाले का माझ्यासोबत ते पण मला कमेंट करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट काहीतरी वेगळं घेऊन येईन. कायम हसत राहावा, खुश राहावा. बाय.